जय भीम. मी शांता शेंडे, महासचिव, नागपूर शहर महिला आघाडी. हे जे आहे आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि ह्या संविधानाच्या नुसार आज आपलं सगळं राजकारण चालते आहे, समाजामध्ये म्हणा, राज्यामध्ये, देशामध्ये आणि पूर्ण भारतामध्ये हे सर्व घटनेच्या आधारावरती हे सगळं राज्य चालवत आहे. परंतु आज काही लोक असे म्हणतात की आम्ही जी हे घटना आहे, घटना आम्ही हे बदलवून पाहतो, परंतु हे एकट्याचे आणि हे बदलणार नाही. त्यांना असं वाटते की आम्ही भरपूर संख्येने येऊ, आम्ही चारशे पार करू, वन वन फोर रक्कम जी वन फोर जे आहे मेंबर आम्ही निवडून आणू आणि त्यांना त्यानंतर आम्ही हे जे राज बदलवू, घटना बदलवू असं आहे. परंतु हे शक्य नाही आहे, कारण हे जे आहे भारतीय भारतीय घटनेनुसार लोकशाही आहे आणि लोकशाही पद्धतीमध्ये हे शक्य नाही आहे.
बरं, काँग्रेस एक असा अपप्रचार करून राहिलेली आहे की बीजेपी संविधान बदलवणार आहे म्हणून लोकांनी काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे. खरंच लोकांनी काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे का?
काँग्रेसच्या लोक काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे असं नाही, कारण ही लोकशाही आहे आणि जसं मतदाराला वाटेल त्या पद्धतीनं ते मतदान हे गुप्त आहे आणि गुप्त पद्धतीने होतात.
बरं, काँग्रेसच्या उमेदवाराला जर निवडून दिलं काँग्रेसच्या उमेदवाराला जर निवडून दिलं, केंद्रात पाठवलं तर ते संविधान वाचवतील का?
हा, संविधान वाचवण्यासाठी ते एकटे नाही वाचवतील, त्यासाठी जेवढे काही संख्या आहे, आमदार आहेत किंवा खासदार आहेत, त्यांनी एकत्र येऊन ते काम करत.
संविधान वाचवण्याचा ठेका काँग्रेसने दिलेला आहे का साधारण जनतेले साधारण जनतेनं?
त्यांना ठेका कसा दिला आहे? हा ठेका हा सगळ्यांचा आहे, तुमचा आमचा सर्व मतदाता वाच वाचवू शकतो, आपल्या पद्धतीने आपण निवडून पाठवतो.
काँग्रेसचे अशिक्षित किंवा गुन्हेगारी उमेदवार वाटते का तुम्हाला, ज्यांच्यावर गुन्हे आहे, चारशे वीसचे गुन्हे आहे, रेती माफिया असे गुन्हेगार संविधान वाचवण्याची भाषा करू शकते का, केंद्रात बोलू शकते का?
काँग्रेस किंवा बीजेपी झाले, हे दोन्ही जे सरकार झाले जिथे गुंडेगाईशाही आहे किंवा ज्यांना त्याचं एज्युकेशनच नाही असे लोक वाचवू शकत नाही.
तर त्याच्यासाठी आपल्याला कोणाला मत करावं लागेल?
आपल्या जाणकार आणि जो संविधान वाचवू शकेल शकत असेल, ज्याला त्याचं नॉलेज असेल, पूर्ण पुरेपूर नॉलेज असेल, असाच उमेदवार मतदारांनी त्यांना निवडून द्यावा.
कोण आहे आता सध्याच्या परिस्थितीत?
आणि आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये जर किशोर भाऊ जे आहे, हे जे आहेत हे आपल्या रामटेक लोकसभेमध्ये आहे, परंतु अठरा पगड जातीला घेऊन चालणारे श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर हे एकमेव नेते आहेत वंचितचे, आणि ते वंचितचे नेते असल्या कारणास्तव ते अठरा पगड लोकांना आणि सर्व जाती धर्मीय लोकांना आपल्यासोबत घेऊन चालत आहे आणि तेच एक एकमेव असे आहेत की त्यांना घटनेची पुरेपूर नॉलेज आहे आणि ते आपल्याला घटना वाचवण्यासाठी पुरेपूर मदत करतील.
मला एक गोष्ट सांगा, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी हा पक्ष आता राज करून राहिलेला आहे, सध्या चर्चेत चर्चेमध्ये आहे.
हो,
तर वंचित बहुजन आघाडीमध्ये फक्त एस सी जे बौद्ध आहे त्यांनाच उमेदवारी दिलेली आहे का, की अदर सुद्धा दिलेली आहे?
इथे आमच्याकडे धीवर, मांग, मार, चांभार आणि पवार, खाटक सर्व जो आहे सर्व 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 धर्मीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वांनाच उमेदवारी दिलेली आहे. त्यांनी कुठलाही धर्म, एक धर्माला एक जातीय व्यक्तीला दिलेली नाही.
बरं, काँग्रेस आणि जे बीजेपीचे जे पक्ष आहे त्यांनी आजपर्यंत जे मोठे मोठे पद आहे त्या पदावर खरंच मातंग समाजाच्या व्यक्तीला किंवा इतर माडी, कुणबी यांना बसवलेलं असं वाटते का तुम्हाला?
नाही नाही, अजूनपर्यंत नाही. जास्तीत जास्त उच्चवर्णीय दिसतात त्याच्यामध्ये आणि अ, जे अ, त्यांच्या परंपरेनुसार.
उच्चवर्णीय म्हणजे कोण नेमके? उच्चवर्णीय म्हणजे कोण?
उच्चवर्णीय म्हणजे ते जसे पर ब्राह्मण ब्राह्मण
ब्राह्मण. फक्त ब्राह्मणालाच त्यांनी वरतं नेऊन पोहोचवलं.
हा, नाही नाही ब्राह्मण आहे, त्याच्या पाठोपाठ जे काही घराणेशाही आहे ते सुद्धा चालू आहे.
हा हा घराणेशाही. मग हे घराणेशाही खरंच अ, तळागाळातल्या लोकांसाठी फायद्याची ठरेल का?
जो व्यक्ती जो व्यक्ती खालपासून, खालच्या स्तरापासून जर काम करत असेल, तोच व्यक्ती हा तळागाळातल्या व्यक्तीसाठी काम करू शकतो.
धन्यवाद.